नमस्कार, मी दीपक गवारी, राहणार श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. आमच्या नगर अ, जिल्ह्यामध्ये कलिंगडाचं मोठ्या प्रमाणावर लागवड होती आणि कलिंगड अ, इथलं हवामान म्हणजे जे आपण वातावरण म्हणतो ते कलिंगडासाठी खूप पोषक आहे. आणि आमच्या पट्ट्यामध्ये कलिंगडाची साईज पण खूप चांगली होती. मार्केटला श्रीरामपूर किंवा नगर जिल्ह्याचा माल म्हणलं तर निश्चितच व्यापारी म्हणतात का तो पाच पन्नास पैसे इकडे इकडे पण तो माल खरेदी करा आणि पाठवा. याच्यामध्ये साईज खूप मोठा मॅटर आहे कलिंगडामध्ये, तर साईज होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आता आम्ही नवीन अं, विजय आणि विराट ह्या दोन व्हरायट्यांच्या लागवडी आम्ही या अं, जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात लागवडी आता चालू आहे. तर आम्ही हिवाळी आणि पावसाळ्यासाठी आम्ही विजय म्हणून सिलेक्ट केली आहे. तिची कटिंग साईज या दोन्ही ऋतूमध्ये खूप चांगली आली आणि पाऊस अति जरी झाला तरी व्हरायटीमध्ये ताकद चांगली असल्यामुळं वेल जो मर मर म्हणतो आपण ती मर या व्हरायटीमध्ये होत नाही. त्यानंतर उन्हाळ्यासाठी म्हणजे पंधरा डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर ह्या दरम्यान जी आम्ही पुढच्या सीझनची लागवड अ, करतो ती आम्ही विराट म्हणून अ, ही व्हरायटी आहे त्याची लागवड करतो. तिची पण साईज, क्वालिटी, कटिंग सगळं चांगलं आहे. त्याच्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना सांगतोय विजय आणि विराट या दोन व्हरायटींची लागवडी करावा.
ardour सीड्सचं विजय आणि विराट कलिंगड म्हणजे शेतकऱ्यांसह व्यापारी बांधवांच्या पसंतीची नंबर वन व्हरायटी. अधिक माहितीसाठी संपर्क गवारी पाटील फ्रूट कंपनी, श्रीरामपूर. आमचा संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस पासष्ट चाळीस. आमचा दुसरा क्रमांक नव्याण्णव बावीस एकोणऐंशी ब्याण्णव ब्याऐंशी. लक्षात ठेवा, कलिंगड पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठीचं एकच नाव म्हणजे ardour seeds.